थंडी असो किंवा उन्हाळा, जेवताना तोंडी चटणी ही लागतेच, म्हणजे जेवणाची लज्जत दुप्पट होते. मग वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या नसतील तर तोंडी लावीला आपण लोणचे, पापड काहीतरी घेतोच. आज आपण त्यातलाच एक प्रकार बनवणार आहे. तसं म्हटलं गेलं तर बरेच चटणीचे प्रकार आहेत, जसे की जवसाची चटणी, khursani chatani, तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी असे भरपूर प्रकार आहेत. थंडीमध्ये चटणी खावी असे आवर्जून म्हणतात. मग सगळेच प्रकार बनवायला वेळ नसतो, म्हणून आज आपण 3 महिने टिकणारी मिश्र दाण्यांची मस्त अशी चटणी करतोय. चवीला अतिशय खमंग लागते, जिभेची चव 100% वाढते. सगळे दाणे वापरून केलेली ही चटणी पौष्टिक तर होतेच, शिवाय कोणत्याही व्हेज थाळीची रंगत वाढवते. खमंग बाजरीची भाकरी, त्यावर चटणी आणि शेंगदाण्याचं कच्चं तेल, मस्त गावरान खमंग बेत तयार होतो. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी एक वाटी साधारण 100 ग्रॅम इतकी खुरसणी घेतलेली आहे. हिला कारडासुद्धा म्हटलं जातं. आता ही खुरसणी मी लो फ्लेमवर 5 मिनटं छान खमंग होते तोपर्यंत भाजून घेते आहे. चटणीसाठी आपण जेही पदार्थ वापरतो ते खमंग आधी भाजून घ्यायचे, म्हणजे चटणीची अजून चव दुपटीने वाढते. तर काही मिनिटातच ही छान भाजून झालेली आहे, तर हिला प्लेटवर काढून घेते. आता त्याच कढईमध्ये साधारण 3 चमचे इतकं पांढरं तीळ घेतलेलं आहे, 2 चमचे जवस घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे तिघही साहित्य मी खमंग भाजून घेते. हे सर्व पदार्थ भाजल्यामुळे चटणी ही हमखास 3 महिने छान टिकते. हिला कुठल्याही प्रकारचा वास लागत नाही किंवा याची चवसुद्धा बदलत नाही. तर इथं तीळ, जवस आणि जिरं हे भाजून झालेलं आहे, तर यालासुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. फक्त शेंगदाणे भाजण्याआधी ते एकदा चेक करून घ्या की त्यात खराब शेंगदाणा नसेल, हे एकदा खात्री करून घ्या. त्यानंतर शेंगदाणे हे हलकेसे भाजून झाल्यानंतर यात मी 2 चमचे इतकं खोबरं किसलेलं टाकून घेतलेलं आहे. खोबरंही भाजून झाल्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या ह्यासुद्धा खमंग भाजून घेते. लसूण हा ओलसर असतो म्हणून मी याला हलकासा भाजून घेतलेला आहे. हे सगळं साहित्य भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये 1 वाटी इतका कढीपत्ता हा खरपूस होतो तोपर्यंत भाजून घेते आहे. तुमच्याकडे ड्राय कढीपत्ता असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल.
इथं काही मिनिटातच हा कढीपत्तासुद्धा छान भाजून झालेला आहे. तर इथं आपलं हे मिश्र डाळी सगळ्या भाजून झालेल्या आहेत. तर यांना पूर्ण गार करून घ्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. तर बघा कढीपत्तासुद्धा छान भाजलेला आहे. गार झाल्यावर याचा छान चुरा होतो आहे. तर इथं हे मिश्र दाणे गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेते आहे. आता यात मी 1.5 चमचा इतकं लाल तिखट घालून घेते आहे. त्यासोबतच चवीनुसार मीठ घालते. मीठ थोडंसं सुरुवातीला कमीच घाला, नंतर टेस्ट करून बघा, जर कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकतात, पण सुरुवातीला जास्त मीठ घालायचं नाही आहे. तर याला प्लस मोडवर मी फिरून घेते. तर बघू शकतात अगदी मस्त असं हे जाडसर रवाळ दाणेदार मिश्र दाण्यांची चटणी बनून तयार झालेली आहे. अतिशय सुंदर रंगामध्ये ही मिश्र दाण्यांची चटणी बनलेली आहे. तर हिला स्टोअर करण्यासाठी आधी पूर्ण गार करायची आहे, 2-3 तास बाहेर ठेवायची आहे. नंतर हिला एका काचेच्या बरणीत ठेवून फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरसुद्धा ही 3 महिने छान टिकते. मग तुम्हीसुद्धा ही तोंडलावी मिश्र दाण्यांची पौष्टिक चटणी नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.